अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मोहोळ विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या आंबे तालुका पंढरपूर खंडोबा मंदिर हे हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असून या ठिकाणी एप्रिल महिन्यात असलेल्या यात्रेसाठी हजारो भाविक येथे दर्शनासाठी येत असतात. या मंदिरासाठी संरक्षक भिंत व सभामंडप बांधणे गरजेचे आहे. तरी सदर कामासाठी आमदार यशवंत माने यांनी आपल्या आमदार निधीतून निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी महर्षी वाल्मिकी संघाचे तालुकाध्यक्ष माऊली कोळी यांनी आमदार यशवंत माने यांना निवेदन देत केली आहे.
स्पेसिफिक कुठे
एक मिनिट.
सह्या नाही, काय नाही, कोणाचे आहे सही करून द्या, काय विषय नाही. पण मी जे आहे ना, आता हे विषय घेतलेला आहे. मी आता ते दोन गावाचा लागला पुढच्या आपण मागणी दोन गाव आदिवासी गाव म्हणून घोषित केले, त्यामुळे वाघोलीवाडी आणि तरडगाव.
थांबा आता, हे गर्दी कसली बघता की तुम्ही आता.
आता आदिवासी सहाय्यक संचालक जे आहे ते आता तरडगावमध्ये आता आहे, आता पोचले.